मित्रांनो, आज खूपच ढगाळ वातावरण आहे. आत्ताच आम्ही व्यायाम करून आपले काळ्यांना, सोपान काळ्यांना ह्यांच्या आपण फार्म हाऊसवर आलो आहोत. आणि आता खूप चालून आल्यानंतर थोडासा घाम आला आहे आणि आता आम्ही परत आलो आहोत आपल्या सोपानांना काळे यांच्या विहीर विहिरीवरती. आणि हे आमचे भरत यादव यांनी उडी मारलेली आहे आणि हे बालबच्चे पण इथून वरून उडी मारू लागलेत. हा बघा, यो संभा एक नंबर आणि यो संभा
दोन नंबर.
दोन नंबर. डॉक्टर साहेब पण गेलेले आहेत खाली, भरत गेलेले आहेत. मास्तर थोडंसं दात साफ करत आहेत, ते आता कपडे काढते. अण्णा पण थोडेसे दात साफ करत आहेत. आणि आज आमचे नवीन पुन्हा मेहमान जुनेच आपले आले आहेत, वचिष्ठ नाना पवार. आज फुल एन्जॉय, म्हणजे त्यांचं थोडं गुडघ्याचा प्रॉब्लेम झालेला होता म्हणून येत नव्हते, पण आता परत आले आहेत. आणि मी स्वतः संतोष kajabe कपडे काढतो आहे मी पण, आणि चाललोच पोहायला, घेतो एन्जॉय आज. या तुम्ही पण कधीतरी पोहायला आमच्या स्वप्नांना काळे यांच्या विहिरीवरती. चला भेटूया नंतर, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ आज नवीन प्रकार पाहण्याचा. आमचे मास्तर आज वेगळं काहीतरी शिकून आलेले आहेत. Sharda coaching classes Shivaji Warad sir आज जरा पाहुण्याचं वेगळं टॅलेंट दाखवणार आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो. चलो बाय. आता आमचे स्वप्नांना काळे पण लागले कपडे काढायला. आणि हे इकडं वचिष्ठ नाना पवारांनी कपडे काढलेले आहेत, ते दमादमाने आता निघाले आहेत विहिरीच्या दिशेने पोहण्याकरता. स्वप्नांना काळेंनी आता कपडे काढलेले आहेत. मास्तर पण आता त्याच तयारीत आहे. हे पोरं शॅम्पू फिम्पू लावून मस्तपैकी एन्जॉय घ्यायला लागलेले आहेत. ही संभाने उडी मारली दोन नंबरच्या. आणि हे आता नाना विहिरीच्या काठावरती येऊन पाण्यामध्ये पाय सोडलेले आहेत आणि ते आता उडी मारलेली आहे त्यांनी, गेले पाण्यामध्ये, फुल एन्जॉय. आणि हा आमचा मोठा संभा एक नंबरचा
खाली पडला डुबल ना.
सध्या कॅन्डीचा एन्जॉय घेत आहे. हा दिली कॅन टाकून, बघा बुडी मारली त्यांनी. ए पलीकडे कडे कोण आली, कड्या कडीला कोण कोण येतं बघा बरं खालून. संभा उडी मार, सिंतोल मार, दोन नंबर संभा, सिंतोल मार, सिंतोल मार, सिंतोल हा मार, दमन मार, घसरशील. आ वा वा, बघा नाना बघा न हातपाय हलता आज मस्तपैकी तरंगता आहेत. खूप दिवसानंतर एन्जॉय घेत आहेत ते. वा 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 वा, मस्त वाटलं. हातपाय न हलता ते तरंगत आहेत. ही आयडिया बऱ्यापैकी बऱ्याच जणांमध्ये आलेली आहे. हा आणि हा एक नंबर संभा तो पण प्रयत्न करतो आहे. नाना नाना लागेल पाठीमागे लागेल नाना. आणि हा सिंतॉल मारलेले आहे. आणि हे आमचे स्वप्नांना काळे आणि मास्तर. अरे बाप रे, सगळ्या विहिरीमध्ये पाणी नुसतं जिकडे तिकडे हालायला लागलंय. बारकले बाल बच्चे सगळे उघडून बाजूला पडलेले आहेत आणि मास्तर आता रिंगणात उतरलेले आहेत. खूप एन्जॉय मस्त पैकी सगळेजण करत आहेत. आणि आता हे सिंतॉल मारायला भरत गेले आलेले आहेत आमचे. मारले सिंतॉल आणि हे पायपापाशी निघले आहेत. आणि आमचे फार्म हाऊसचे मालक स्वतः स्वप्नांना काळे आता आले आहेत रिंगणामध्ये. ऐ शब्बास. हा, आणि आज शिवाजी शारदा कोचिंग क्लासेसचे शिवाजी वराड सर खूप एन्जॉय करत आहेत मस्तपैकी. हा आमचा जागेवर पोहण्याचा दुसरा प्रकार आहे. ह्याला म्हणायचं जॉगिंग. मस्त अंग मोकळं होतं, गरम होतं आणि चांगल्या प्रकारे व्यायाम होतो. सगळेजण चांगल्या प्रकारे व्यायाम करत आहेत. मास्तरांनी चांगला प्रकार शिकवलेला आहे, याच्यामुळे चांगला व्यायाम होतो. आणि आता ते परत एक प्रकार आपल्याला शिकवत आहेत, नवी स्टाईल पोहण्याची. हे काय करायला लागलेत मास्तर? मास्तर कॅमेरा तुमच्यावर आता फोकस झालेला आहे. आणि मास्तर आता एक नवीन प्रकार शिकावं लागलेत आहेत. हा, न्यूट्रलमध्ये गाडी कशी हे करायची. वा, हे आमच्या अण्णा पण आता न्यूट्रलमध्ये गाडी पळवायला लागलेले आहेत. जागेवरती पोहण्याचा खूपच आनंद घेत आहेत. मास्तर, उद्या करायचा का व्हिडिओ आपल्याला मग?
हा, उद्या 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 उद्या.
हा, आजच्या पुरता बास का? ओके, उ- उद्या म्हणजे दुसरा प्रकार सांगणार पाहुण्याचा. ओके, चलो बाय. आणि मी पण जातो आहे पाहायला. मला पण आता अंगात खुजली झालेली आहे म्हणजे पाहुण्याची. आणि मी पण आता इथून वरून उडी मारणार आहे. चलो, आजच्या पुरतं सगळ्या मित्रांना बाय, धन्यवाद, शुभ सकाळ.